काय काय मंडळी, काय चाललंय? तर आज इचलकरंजीला गणपती बघायला चाललेलो आहे आम्ही आणि आज गौर पण येणार आहे घरी. आणि व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्राच्या घरी आलेलो आहे आम्ही. मित्राचे बाळ ये ये ये.
लय दमवत असेल आता.
तू पण असंच दमवत होतास पहिले. भुकाले बघा कुत्रं. माराय नाही. चला चला चला. डेकोरेशन बघा किती भारी केले घरामधलं.
ते कोण केलं? राजानं कोण केलं काय?
हा गणपती बघा किती मोठा आहे. किती सत्तेचाळीस वर्ष कंप्लीट झालेले आहेत गणपतीला या. आणि बघा तर अजून एक मित्र वाढलेला आहे आमचा, बघू शकता तुम्ही, अथर्व इचल इचलकरंजीचा डॉन.
घास नाही आपला.
बघू शकता तुम्ही किती मोठा मंडळ आहे. गणपती बघा फक्त तुम्ही, गणपती बघा फक्त, विषय हार्ड आहे गणपतीचा या.
कुठे आहे गणपती? भवान साईडला वीस फुटे गणपती आहे. संतूबाई.
गणेशोत्सव.
हा हे बघा, ही होममेड बनवलेले आहे. तिथं इले त्या दुकानातला बघून बनवली असेल री गाडी. पत्र्याने मोळ मारलेली आहे गाडी. हा गणपती बघा, सेम टू सेम असं वाटायला लागलं की माधुरी हत्तीला पकडून ठेवलेला आहे गणपती. किती भारी केलेला आहे बघा डेकोरेशन. आणि उंदीर बघा, गवत आहे रे, हे ओरिजिनल आहे गवत, हे लॉन.
उंदीर मामा. लॉन लॉन.
हा गणपती बघा किती भारी आहे, पंधरा फुटी गणपती बघू शकता तुम्ही.
अच्छा हा.
ते वरचं तर बघ किती भारी आहे. काय म्हणते ते छत्री. गणपती बघा तुम्ही, फक्त डेकोरेशन बघा मंडळचं, किती भारी डेकोरेशन केले बघा. गणपती बघा फक्त किती भारी आहे. याला खाली उभारून वर बघायला लागले पूर्ण मान.
रक्तदानाला बसला.
रक्तदान करताय भाऊ.
वायड करून टाका. दोन्ही हातातलं काढायचं.
सेवन सेवन
सेवन सेवन.
दोन्ही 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 हातातनं काढ्या करून तर देवासमोर बरोबर प्रॉपर सगळ्यात.
त्यांना माहिती का?
रोहनचे ब्लड डोनेशन होत आहे बरोबर देवासमोर. जी इच्छा मागेल ती कंप्लीट होणार आहे आज रोहनची. मूर्ती बघा फक्त तुम्ही, मूर्तीसमोर ब्लड डोनेशन चालू आहे.
कमी होते आपला.
गॉप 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 ब्लड डोनेशन झालेलं आहे. आणि भावाला बघून किती गर्दी झाली बघा. बसा हो बसा सर. भावाला बघून सगळेजण ब्लड डोनेशन करायला आलेले आहेत.
वा, आमचा भाऊ, भावाला सर्टिफिकेट आणि कॅन भेटलेला आहे मंडळतर्फे. कॅन काय करणार ते आता? वा यार,
आपल्या मंडळात ठेवी.
मसरा नाही येते की
दारू प्यायसाठी चांगला आहे.
वडगा मिक्स करून.
बजेट नाही मंडळाचं.
गुड यार.
कॅन ठेवायला जागा आहे ना मग?
कॅन ठेवला आहे की भावा? गाडीमध्ये कॅन ठेवतोय, गाडीमध्ये कॅन ठेवलेला आहे. आणि आम्ही आता चाललेलो आहे,
नाश्त्याला.
नाश्ता करायसाठी चाललेलो आहे.
चार जण आले ते एकट्यानं रक्त दिलं.
अथर्व आम्हाला नाश्ता देणार आहे आज.
चार जण आले ते एकट्यानं रक्त दिलाय.
हा काय काय?
पाच जण आले ते एकट्यानं.
ही मूर्ती बघा गणपतीची. गणपतीसोबत छत्रपती शिवाजी महाराज उभा आहेत आणि डाव्या साईडला मावळे उभा आहेत आणि उजव्या साईडला भजन कीर्तन करणारे लोक उभा आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त मूर्ती आहे. ही मूर्ती बेळगावमधून आणलेली आहे आणि सभासद म्हणत आहेत की बारा लाखाची मूर्ती आहे. गणपती आणण्यासाठी नऊ दिवस लागलेले आहेत या मूर्तीला. आमचा काय दहीवडा आलेला आहे, सुरुवात केलेला आहे. रोहन चालू करा की, चालू करूया आपण. तुम्ही पण चालू करा दोघे जण. आणि कसं आहे? मस्त आहे ना? मस्त आहे. आम्ही पण चालू करतो आता. आता नाश्ता करूनच आपण भेटूया.
खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, फिर से कहो कहते रहो, अच्छा लगता है, जीवन का हर सपना अब सच्चा लगता है.
मित्रासनी सोडून घरी आलेलो आहे आपण. आणि आता गौर आपण घेणार आहे आज. गौर घेणार आहे. आणि बघा मम्मी काय करले आमची, काय करले?
काय गौर आत घ्यायला बसली.
गौर आत घ्यायला लागलोय आम्ही आता. कसली गौर आहे आता? नदीची. काल कुठली झाली? काल तळ्याची झाली आणि आज नदीची गौर आम्ही घरात घेत आहे. आणि बाहेर बघा पाऊस पडतच आहे अजून. Maggi good girl, good girl. आणि आमच्या घरातले घरातले डेकोरेशन बघा तुम्ही.
आणि गौर बघा आमची किती भारी न सजवलेली आहे. ही काल तळ्याची आलेली आहे, तळ्याची गौर म्हणतात. आणि आता जी येणार आहे ती नदीची गौर. इथे किल्ला केलेला आहे आम्ही आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज बसवलेले आहे, त्यांना बसवलेलं आहे. आणि इथं पण बघा, बघू शकता तुम्ही. आणि कसं आहेत बघा सगळं. आता नदीच्या गौरचे न नदीची गौर आलेली आहे घरात आणि आगमन करत आहे आम्ही. नदीच आली.
उजवा पाय टाकलीस.
लोकांना सांग की कोणती कोणती गौर आहे, कशी कशी काय जरा सांग.
ही तळ्याची गंगा गवर आणि ही नदीची गवर,
तसं दोन का करतात गौर?
दोन ती पूर्वीपासून प्रथाच आहे.
आमच्या गा आमच्या घरात आमच्या म्हणजे आमच्या गावामध्ये पूर्वीपासून प्रथाच आहे. एक आमच्या गावात तळ तलाव आहे, तलावची गौर तळ तळ्याची ग गौर एक असते काल आलेली आणि आज आलेली नदीची गौर.
तळ तळ
तर बघू शकताय तुम्ही.
गौरीला आयर केलाय, शंकरोबाला आणि गौरीला.
आणि गौरीला आहेर केलेला आहे आम्ही शंकर शंकर देवाला आणि गौरीला. तर मंडळी बघा आज आमची मम्मी काय करलेली आहे गणपतीसाठी आणि गौरीसाठी. मम्मी काय करलीस आज?
आज गंगा गौरी आल्या दोघी जणी आणि पुरणपोळीचं जेवण केलंय.
हां हां
त्या गौरूबाईसनी आता जेवण्यासाठी जाग जाग राहण्यासाठी रातभर बांगिरा वाजवायचा आहे.
जागा का राहायचं साठी आज?
आज त्यांचा बा बारा वाजता अंगात येतंय गौरीच्या, आणि मग ते त्याच्यामुळे ती जर बारा वाजेपर्यंत जागत राहायला लागतंय.
हां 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 अच्छा
मग ते तर झोपल म्हणून असं बांगिरा वाजवायचा आता.
ठीक आहे. तर मंडळी बघा आता कशी मम्मी मोबाईलवर म्हणजे मोबाईलवर पण आम्ही वाजवतो आणि स्वतः पण मम्मी म्हणते. बघू शकता तुम्ही आज गौर बघा आमची कशी सजव नटवले गौरीला आम्ही. आणि हे काय केलेलं आहे मम्मी?
हा,
ते काय केलेलं आहे? हे वौसा म्हणजे काय?
हे वौसा, वौसा म्हणजे गौरीचा वौसा असतोय. हे गौरीला आणि शंकरोबाला आयर केलाय.
आहेर केलेला आहे.
ही गौराईची वटी भरली आहे.
हां
गौराईच्या वट्यात गणपती ठेवलाय.
हां
इकडं पुरणपोळीचा नैवेद्य दिलाय जेवायला. इथं हळदी कुंकू ठेवलाय. इथं वौसा गौरूबाईचा वौसा पुजलाय.
अच्छा
एक गौरूबाईचा आणि एक सुनबाईचा आहे.
अच्छा ठीक आहे.
असं दोन वौसं पुजल्यात. आणि आता गौरूबाईला जेवण्यासाठी आग्रह करायला लागलोय.
गौरबाई आमच्या जेवायला जेवायला वाढलंय. आखाडी देवर पहिली पश्चिम, आखाडी देवर पहिली पश्चिम, अगया वजनीचा नाग, अगया वजनीचा नाग, गणेशाला आला राग साजनी बाय, गणेशाला आला राग साजनी बाय. अगया गणेशाची खीर, अगया गणेशाची खीर, गवरीची भाजी चीर साजनी बाय, गवरीची भाजी चीर साजनी बाय. अगया गवरीच्या पोळ्या, अगया गवरीच्या पोळ्या, दसऱ्यानं दिल्या हळ्या साजनी बाय, दसऱ्यानं दिल्या हळ्या साजनी बाय. अगया दसऱ्याचं सोनं, अगया दसऱ्याचं सोनं, दि दि दीपावलीला झालं येणं साजनी बाय, दीपावलीला साज झालं येणं साजनी बाय. अगया दीपावलीच्या आरत्या, अगया दीपावलीच्या आरत्या, शिमगा झाला परदेश साजनी बाय, शिमगा झाला परदेशा साजनी बाय. अगया शिमग्याची बोंब, अगया शिमग्याची बोंब, पाडवा म्हणतोय आलू थांब साजनी बाय, पाडवा म्हणतोय आलू थांब साजनी बाय. अगया पाडव्याची गुढी, अगया पाडव्याची घुडी, अक्की तिनं मारली हुडी साजनी बाय, अक्की तिनं मारली हुडी साजनी बाय. अगया अक्की तिचं आळ, अगया अक्की तिचं आळ, बेंद्राला काशी पळ साजनी बाय, बेंद्राला काशी पळ साजनी बाय. झालं की.
ठीक आहे. तर मंडळी, मम्मीने गौरीला जागा जागा केलेला आहे, गौरीला निवद दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
गौरबाई जेवा आता, आम्ही पण जेवतो, तुमच्या गणोबाला पण जेवायला घ्या आणि रातभर जागर जागर करा, आम्ही पण तुमच्यापाशी बसतो जागर.
तर मंडळी बघा, बबन सर आलेले आहेत आमच्या घरामध्ये.
काय पोळ्या
एक वर्षानं आगमन झालेलं आहे बबन सराचं.
हा, ते रस्त्याला दिसला तरी बी बोलत नाही.
बघा, माणसं मोठे झालेले आहेत, म्हणून आता येईना दादा, तुम्ही पण या सगळेजण जेवायला.
बस की खुर्ची घे, इथे तिथे हे बी आहे.
मंडळाची आणि घरात जेवण बघा, आज पोळीचं, बटाटे बटाट्याची भाजी, गुळवणी आमटी आणि सांडगा आहे.
नाहीतर इकडे बस.
आणि मंडळीची आणि घरातल्या गणपतीची आरती झालेली आहे आणि आजचा दिवस मस्त गेला. तर गवर आलेली आहे नदीची आणि काल आलती तळ्याची गौर आलती, गणपतीला नेण्यासाठी आलेली आहे.
गौरबाई आल्या तळ्याची
तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.
गणपतीला.